नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, कल्याणवरून दादा आलेत. त्यांना 7 ते 8 मोठ्या कोंबड्या पाहिजे होत्या. अशी गलकट एक कोंबडी पाहिजे होती आणि एक मल्टी कलरचा असा कोंबडा पाहिजे होता. तर ते पाळण्यासाठी म्हणजे त्यांना पाळण्याची सुरुवात करायची आहे छोटीची, तर ते आलेत आपल्याकडे. ते आता त्यांचं नाव विचारू, कल्याणमधून कुठून आले ते विचारू. दादा थोडा जवळ आहे थोडा, आणि तुमचं नाव सांगा आधी.
शुभम पाटील.
कुठून आले तुम्ही?
वडवली, कल्याण.
कल्याण वडवली. तर कधीपासून म्हणजे तुम्ही कधी ऑर्डर दिली होती?
झाले 3 दिवस झाले.
3 दिवस ऑर्डर दिली ती, थोडाफार 500 रुपये ॲडव्हान्स दिला होता ते.
हां.
आणि तुम्हाला आता किती कोंबड्या घेऊन चाललेले तुम्ही?
तर 4 तलगी आहेत, 2 कोंबड्या, एक पिल्लेनवाली आहे, एक कोंबडा आहे.
हां हां, एक कोंबडा आहे. तर अशा सगळ्या 7 ते 8 कोंबड्या घेऊन चाललेले आहेत ते. हे बघा मित्रांनो, मल्टी कलरचा कोंबडा दिलेला आहे आपण, आणि अशी गलकट त्यांना आवडली तर ती घेऊन चाललेली आहेत. तर याच्या आधी कोंबड्या पाळल्या होत्या का तुम्ही?
हो, याच्या आधी पाहिजे.
हो काय? तुम्हाला कशा वाटल्या या कोंबड्या?
मस्त आहेत.
आणि गावठीच आहेत का?
हो, प्युअर गावठी आहेत.
तुम्हाला ओळखता येतं?
हो.
याच्या आधी किती कोंबड्या पाळल्या होत्या तुम्ही?
होते 10-12 होत्या.
हो काय? मग आता हे तुम्ही हाऊस म्हणून पाळायचे घेतल्यात की पुढे काय वाढवणार आहेत?
वाढू आता जसं राहते तसं वाढू.
हो काय? तुमची तर मागणी आहे का?
मागणी आहे ना, हां, पुन्हा लागलं की.
परत लागल्या तर ते येणार आहेत घ्यायला. तर आता ते घेऊन चाललेले आहेत. तर मित्रांनो, कल्याणवरून पण ते आलेले आहेत. प्लस तुम्ही आता जवळपास कोणी असेल मुंबईवरून पण येऊ शकता. आपलं काय ठाणा जिल्हा आहे, मुरबाड तालुक्यात आपलं दसेगाव आहे. तर तिकडे येऊन तुम्ही कोंबड्या घेऊन जाऊ शकता इथे येऊन. कारण का इथे येऊन का घेऊ शकता माहिती आहे का? इथं तुम्हाला येऊन तुम्हाला बघू शकता, प्लस तुम्हाला चॉईस पाहिजे ती घेऊ शकता ना, जाऊ शकता. त्यामुळे किती वेळ लागला तरी कल्याणवरून यायला?
तरी 1.5 तास लागला, 1.5 पाऊण.
1.5 तास लागला फक्त तुम्हाला. म्हणजे मुंबईला असेल तर अर्धा तास, तिथून तर 2 तास लागतील इथे यायला. फक्त इथं गाव साईड आहे सर्व. मग इथं तुम्हाला जी कोंबडी आवडेल तशी तुम्हाला मिळेल. तर या कोंबड्या दाखवा आता. हे इकडे बघू शकता तुम्ही, प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडे आहेत, पूर्ण बांधून दिलेले आहेत. आता ते त्यांच्या घरी जाऊन व्यवस्थित सोडतील आणि ते चांगली सुरुवात करणार आहेत. हां, चला मग.
ये.